आवाज येतोय का? जिथे आहात तिथूनच खणखणीत आवाज पाहिजे, उभं न राहता. जय गुरुदेव, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. मला एक सांगा, एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये ऐकू येतंय का? एवढूस जहाज, ज्यांना ऐकू येतं त्यांनी बोलायचं, बोलत राहायचं. एवढा मोठा समुद्र पार करून जातो की नाही जात? समुद्र एवढा मोठा आणि जहाज एवढं, तरी सुद्धा का बरं पार करून जात? कारण त्या जहाजाला एकच गोष्ट माहितीये, समुद्राचं पाणी त्याच्यामध्ये येऊ द्यायचं. जोपर्यंत समुद्राचं पाणी त्याच्या बाहेर आहे, अरे किती मोठा समुद्र असेल तरी सुद्धा ते जहाज पार करून जाणार म्हणजे. पण जर जहाजाला उलीसक छोटसक छिद्र पडलं, हॅलो, आणि त्या छिद्रातून जर ते पाणी मध्ये शिरलं, हॅलो, आणि या छिद्रातून पाणी मध्ये येतंय आणि आता मी नेमका करू काय, असा सल्ला जर तुम्ही सूर्यभान गुरुजींसारख्या लोकांकडनं घेतला तर बाबूला सूर्यभान गुरुजींनी सांगितलं की ते पाणी बाहेर जाण्यासाठी दुसरं छिद्र पाड. बाबूने दुसरं छिद्र पाडलं आणि पुन्हा बाबू परत आलेला. याचा अर्थ समजून घ्या मंडळी, अरे बाहेर कितीही मोठा समुद्र असेल तरी सुद्धा जहाज आणि ते जर पाणी मध्ये येऊ दिलं नाही तर त्या समुद्रातून ते जहाज समुद्राला पार करू शकत की नाही करू शकत? अरे मग तेच तर म्हणतो या म्या बी तुम्हाला. पाऊस आहे, चिखल आहे, चालताना ज्यांना सवय नाही आले मार माऊली माऊली करत डुबुक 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 चालत, कधी बापजींनी सरळ रस्त्यावर चालले नाही आणि आमचा माऊलीवर विश्वास, माऊलीवर विश्वास, माऊलीवर विश्वास, केव्हाच विश्वास गेला खालीच. आणि आता विचार आहे कोणत्या कर्म केलं होतं आणि इथं आलो आता. समजताय का मंडळी? जाता येईल का, जाता येईल का, जाता येईल का? अरे मी हेच सांगतोय मंडळी. आता ध्यान केलं, जे जे साधक माझ्या सोबत जोडलेले आहेत त्या अनेक साधकांना अनुभव आलेला असेल की या पावसात, या चिखलात, या सगळ्या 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 या सगळ्या गर्दीमध्ये सुद्धा, या अशा वातावरणामध्ये जिथे तुम्ही कधी कधी खाली बसले सुद्धा नसते, मला गॅरंटी एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, दहा वेळेला तुम्हाला निर्विचार अवस्था मध्ये मध्ये आलेली असेल.
तुमचा थकवा थोडा का होईना दूर झालेला असेल, पुन्हा बॅटरी चार्ज झालेली असेल. किती जरी लाडू खायची इच्छा असेल तरी निदान ध्यान झाल्याच्या नंतर एक लाडू कमी खाऊ एवढं तरी वाटत असेल, मुनेश्वर गुरुजी सोडून, कारण ते जेव्हा फ्रेश होतात तेव्हा त्यांना जास्त खावंसं वाटत आहे. पण ध्यान कुणाचं लागलं नाही. आता त्या एक ताई तिकडं डोळे उघडून बघत होत्या, इकडे एक ताई मी असं असं केलं मला असं करतायत. ध्यान कुणाचं लागलं नाही. जे जे साधक या सगळ्या वातावरणाला विरोध करत होते मनाने, हॅलो, ते अस्थिर आहेत, त्यांचं जहाज बुडतंय. ऐकतायत का? हे लक्षात घ्या. पाऊस आहे, अरे मग पावसात भिजण्यासाठी तर आलोय. चिखल आहे, चिखलात राहण्यासाठी तर आलोय. खाली बसायचं चिखलात, अरे त्याच्यासाठी तर इथं आलोय. हा रेनकोट पुन्हा घरी नेण्याच्या लायकीचं राहायला नाही पाहिजे, तर तुमचा पावसाळी ट्रेक तुम्ही शंभर टक्के पार केलेला आहे. समजतंय का? ऍक्सेप्टन्स, स्वीकार, स्वीकार, जेवढा स्वीकार सहज तेवढा आनंद जास्त. हॅलो, तुम्ही बघा लहान लेकरं किती सहज ऍक्सेप्ट करतात. म्हणजे ती जाहिरात मला आता आठवत होती की सगळे पोरं चिखलामध्ये, सगळं घाण, सगळं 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 चिखलात त्यांचे चांगले कपडे भरवतायत आणि एकमेकांना विचारलं तर म्हणतात सर्फ एक्सेल आहे ना? हॅलो, सर्फ एक्सेल आहे ना, सगळे डाग धुतले जातील ना? अरे मी तेच सांगतोय, ज्ञानयोग ध्यान शिबिर maulijee आहे ना, सगळे डाग धुतले जातील का नाही? अरे काय चिखलाच्या डागाला घेऊन बसला राव, मनातले सगळे डाग काढून टाकत हे ध्यान. हा पाऊस, मिट्टी पाणी धूप हवा सभी लोग, हे जे तिकडे बोंबलले ना नुसते, आज उसे इस्तेमाल करने की घड़ी आ गई है, लो घड़ी आ गई आ गई, आज चिखल तोड़ने को जाना है, बारिश में भीगने को आना है. हॅलो, तुमच्या मनामध्ये फक्त एक भाव पाहिजे, ऍक्सेप्टन्स. येस, म्हणजे मी काय सांगतोय का, माझ्या मनामध्ये पाऊस नाहीच आहे. माझ्या मनामध्ये, ऐकतात का ताई? माझ्या मनामध्ये ना पाऊस आहे, ना चिखल आहे, ना साधक आहे, ना काय काही मनात काही नाहीच आहे, मन शून्य आहे. मग काय करतोय मी? चलते चलते गीत याद रखना, कभी अलविदा ना कहे. बस एवढंच आहे. कळतंय का? जिथे जसा मी आहे, मी फक्त चालतोय ना पुढचा विचार.
ना मागचा विचार. तुम्ही अनुभवत आहात का मंडळी हे सगळं? कुठला विचारच नाहीये. पाऊस आहे ओके, चिखल आहे ओके, कोण बघणार तुमच्याकडे? काय चालू आहे तुमचं? कळतंय का मंडळी तुम्हाला? कशाचं विचारण, कशाचं चिखल काय? अरे हे सगळं अनुभवण्यासाठी, हे जर तुम्ही नाही अनुभवलं तर काय होतं? तुम्ही चर्चा करता आणि तुम्हाला दोस्तही तसेच भेटतात, चिक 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 चिक. अरे डोंगर किती सुंदर आहे बघा, पाऊस किती सुंदर आहे बघा, आणि चालायचं किती चालायचं किती, कशाला विचारता? चालत राहायचं, आनंद घ्यायचा, मध्ये मध्ये असं ध्यान करायचं, एन्जॉय करायचं, चेहऱ्यावरती स्माईल ठेवायचं आणि काही विचारायचं नाही, बस फक्त आनंद घ्यायचा आहे. जहाज बुडणार नाही. फक्त काय करायचं? पावसाचा आनंद घ्यायचा, पाऊस मध्ये नाही घ्यायचा. हॅलो माऊली, गेला मध्ये पर्यंत तो शरीराच्या डोक्यामध्ये नाही गेला पाहिजे. हॅलो, ऐकू येतंय का? चिखल मध्ये नाही गेला पाहिजे, त्रास मध्ये नाही गेला पाहिजे. खाली पडले, घसरले, अरे ओके यार, सो what. Hello, Surf Excel आहे ना? त्याच्यामुळे आपल्याला तिकोना किल्ल्याला जायचंय. जिथे तुम्ही उभे आहात हे गायमुख म्हणतात, गायमुखाचं मंदिर आहे, याला ज्ञानापूर असंही म्हणतात. आणि किती छान आहे बघा. आता मी तुम्हाला दुसरीकडे घेऊन गेलो असतो, मी तुम्हाला लोहगडला नेलं असतं, मी तुम्हाला कोरीगडला नेलं असतं, मी तुम्हाला अजून विसापूरला नेलं असतं. तुम्ही तिथे गुलमंडी सारखी आपल्या संभाजीनगरच्या गर्दी राहिली असते, आज शनिवार रविवार आहे. इथे अरे हा डोंगर म्हणायला आपल्या बापाचा आहे ना, मग बापाच्या कुशीमध्ये लेकरू कसं असतं? मग फक्त जास्त मागा मागा थांबायचे, थकले थकले थकलो थकलो म्हणा, अरे चालण्याचा आनंद घ्या राव, उसमें क्या है बडी बात, एन्जॉय करायचं. यस. आणि चारही दिवस शक्य तेवढं सोबत राहा, तुमचे तुमचे भजन म्हणत राहा, आनंद घेत राहा, पावसात भिजत राहा. रेनकोट आहे तर रेनकोट घाला, उगीच भिजू नका, कळतंय का? आणि चेहऱ्यावरती जाणीवपूर्वक स्माईल. तुमच्यापैकी अशी अशी अवस्था कोणाची आहे का माझ्यासारखी? सांगा की मनात विचारच नाही, बस फक्त चालतोय आहे. मग हेच आपल्याला करत राहायचं आहे. यस. मग आता आपल्याला याच रस्त्याने तिकोनाला जायचंय. पण हॅलो, ज्यांनी ज्यांनी काहीतरी खायला आणलेलं आहे, चालता बोलता त्यांनी दोन चार पाच लहान लाडू तोंडात टाकले तरी चालेल, आणि एखाद्याला भुकेल्याला दिलं तरी सुद्धा चालेल, पाणी पिलं तरी सुद्धा चालणार आहे. तयार आहे सगळे जहाज? Yes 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 yes. आता जिथे तिथेच उभं राहा, जरा आनंद घ्यायचा. रंगा रंगा पांडुरंगा रंगा विठ्ठला, बोला रंगा रंगा पांडुरंगा रंगा विठ्ठला. घ्याव.
ओ विठ्ठला हरी विठ्ठला, अरे बोला ओम विठ्ठला हरी विठ्ठला. अरे रंगा रंगा पांडुरंगा रंगा विठ्ठला. आता मी विठ्ठल विठ्ठल म्हटलं, तुम्ही जय हरी विठ्ठल म्हणायचं. विठ्ठल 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 विठ्ठल. नाचत नाचत आनंदाने शंभर टक्के अरे उत्साहाने विठ्ठल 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 विठ्ठल. हसत हसत नाचत नाचत आनंदाने उत्साहाने जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. अरे विठ्ठल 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 विठ्ठल. पाय हलू द्या, बोंबला जोरात. विठ्ठल विठ्ठल मला रस्ता करून द्या. अरे आदेश पुढे चला मागची मंडळी आरामात या. विठ्ठल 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 विठ्ठल. नाचत नाचत विठ्ठल विठ्ठल. बाजूला सरका, पुढं जाऊ द्या. विठ्ठल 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 विठ्ठल. बाजूला सरका, थोडं सरका. उशीर आलेले मंडळी माझ्यासोबत. विठ्ठल विठ्ठल ढकलू नका, तिथंच थांबा. विठ्ठल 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 विठ्ठल. पाय हलू द्या. नाचत नाचत आनंदाने शंभर टक्के उत्साहाने विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की आज के आनंद की जय. गुरुदेव. जिथे आहात तिथेच थांबा. जिथे.